नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण एक महत्त्वाची माहिती बघणार आहोत जी आपल्या महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाची आणि अभिमानास्पद अशी आहे. आज आपण बारा गडकोटांची यादी पाहणार आहोत ज्यांना नुकतीच युनेस्कोच्या मराठा मिलिटरी लँडस्केप ऑफ इंडिया या जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आलेले आहे. अकरा गड महाराष्ट्रातील आहेत आणि एक गड म्हणजे जिंजी फोर्ट हा तामिळनाडूमधला आहे. युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून नाविन्य मिळालेली बारा गडे यातील माहिती जाणून घेणार आहोत. पहिला साल्हेर, प्रांत नाशिक, जिल्हा पहाडीगड. वैशिष्ट्य सर्वोच्च मराठी गडांपैकी एक, शिवाय भूराजकीय दृष्ट्या महत्त्वाच्या रीतीने वापरला जात असे. दुसरा शिवनेरी, प्रांत पुणे जिल्हा, रमणीय भाग. वैशिष्ट्य छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मगड. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये महाराजांचा जन्म या गडावर झाला आणि लहानपणीची घर ठिकाणं म्हणजे गावदेवी मंदिर आणि सात वर्षे पुरेल इतका साठा असलेला हा शिवनेरी गड. तिसरा लोहगड, प्रांत पुणे जिल्हा, सह्याद्रीची उपश्रेणी. वैशिष्ट्य विणचू काटा, इमारती शैली, कोशागार संचयनासाठी वापरलेला गड. हंगामीनुसार हिरव्यागार आणि टेकर्ससाठी प्रसिद्ध असलेला हा लोहगड. चौथा खांदेरी, प्रांत रायगड जिल्हा, बेटगड. वैशिष्ट्य दीपावर आधारित नौदलगड, प्रकाशगृह, तोफा व समुद्रातील संरक्षण भिंती. मराठा नौदलाची गोविंद पत्रिका असं देखील याला आपण म्हणू शकतो. पाचवा रायगड, प्रांत रायगड जिल्हा, पर्वतरांगेतील गड. वैशिष्ट्य छत्रपती शिवाजी महाराजांनी राजधानी म्हणून वापरलेला हा रायगड. महादरवाजा अशी भव्य रचना आणि दीर्घ दृश्य क्षेत्र देखील येथे आढळून येतं. सहावा राजगड, प्रांत पुणे जिल्हा, सह्याद्री पर्वतराशी असलेला हा गड. वैशिष्ट्य सुरंग, उंच भिंती, प्रशस्त परिसर, लांब काळासाठी स्ट्रॅटेजिक वापरात होता.
सातवा प्रतापगड, प्रांत सातारा जिल्हा, जंगलाळ भाग. वैशिष्ट्य अहमदनगरच्या आदिलशाहीवर विजयासाठी प्रसिद्ध असलेला हा प्रतापगड. किल्ल्याच्या मैदानात भरणाऱ्या युद्ध नोंदीसाठी स्मरणीय. आठवा सुवर्णदुर्ग, प्रांत रत्नागिरी जिल्हा, समुद्र किनारा. वैशिष्ट्य बेटगड, समुद्रावरील पहिले संरक्षित गड, सर्वांगीण जलदुर्ग व्यवस्था, नौदलाचे मुख्यालय देखील हेच होते. नऊ Panhala, प्रांत कोल्हापूर जिल्हा, पठारी गड. वैशिष्ट्य दख्खन प्रदेशातील सर्वात मोठा गड, शहरी रचना येथे आहे. सहाशे दृश्यमान क्षेत्र देखील पन्हाळ्यात. दहा विजयदुर्ग, प्रांत सिंधुदुर्ग जिल्हा, तटवर्ती गड. वैशिष्ट्य किनारपट्टी गड, त्रिंगी संरचना आणि व्यापार संरक्षणासाठी महत्त्वपूर्ण असलेला विजयदुर्ग. अकरा सिंधुदुर्ग, प्रांत सिंधुदुर्ग जिल्हा, बेटगड, अरबसागर. वैशिष्ट्य बघा, हिरोजी इंदुलकर यांच्या नेतृत्वात शिवाजी महाराजांनी बांधलेला हा किल्ला. पीक संरक्षण, नौदल सेना व व्यापार भागीदारीसाठी वापरला जाणारा हा गड. बारा जिंजी. आधीच आपण याबद्दल बोललो आहोत. जिंजी हा तामिळनाडूमध्ये असलेला किल्ला आहे. प्रांत विलुप्पुरम जिल्हा. वैशिष्ट्य मराठा साम्राज्याच्या दक्षिण विस्ताराची साक्ष हा भौगोलिकदृष्ट्या प्रभावशाली गड, वास्तुशास्त्र आणि शाश्वत सैनिकी रचना. युनेस्कोने का निवडली ही ही बारा गडे? यामागचं कारण जाणून घेऊया. सामरिक आणि वास्तुशास्त्रीय महत्त्व, भौगोलिक परिस्थितीचा वापर करून कुशल युद्ध नियोजन व स्थिर संरचना, जसे की पर्वत, बेट, तट, पठारातील गडे, सांस्कृतिक वारसा आणि ऐतिहासिक महत्त्व. छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धनीती, गडरचना आणि स्वराज्य स्थापनेचे प्रतीक ही गडे आहेत. आंतरराष्ट्रीय ओळख आणि पर्यटन प्रवणता बघा. ही स्थळे जागतिक पातळीवर ओळखली गेली असून संरक्षणासाठी आणि पर्यटन विकासासाठी नव्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत. काही लोकमत आणि पुढील योजना बघा. महाराष्ट्रातील काही संस्था शिवतीर्थ यात्रा अशी पर्यटन योजना प्रस्तावित करत आहेत, ज्यात या बारा गडांविषयी जागरूकता वाढविण्यासाठी विशेष बसेस, मार्गदर्शन व पर्यटन सुविधा वापरल्या जातील. स्थानिक राजकीय नेत्यांनी या युनेस्को कायद्याला सांस्कृतिक अभिमानाच्या पातळीवर वापरण्याचा जोर दिला आहे. काहींचं म्हणणं आहे की हे धोरण राजकीयदृष्ट्या मराठी अस्मितेला पुढे नेत आहे. सारांश: युनेस्कोने चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मराठा military landscape of India या नावाने बारा गड जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता दिली. अकरा गड महाराष्ट्रात तर एक गड तामिळनाडूमध्ये असलेला जिंजी फोर्ट. गडांचे ऐतिहासिक, सामरिक व वास्तुशास्त्रीय महत्त्व युनेस्कोने निकष अंतर्गत ओळखलेले आहे. या मान्यतेमुळे महाराष्ट्रातील पर्यटन, सांस्कृतिक वारसा संरक्षण व स्थानिक अभिमानाला मोठी भर पडलेली आहे. अशी चांगली माहिती ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय भवानी, जय शिवाजी.